विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील अविभाज्य भाग म्हणून आरोग्य धनसंपदा, निरोगी शरीरासाठी व्यायाम, खेळ, शिस्त, परिश्रम, नेतृत्व गुणांसाठी महत्त्वाचे असते. याच अनुषंगाने शाळेत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. यात क्रीडा प्रकार हा खूप महत्त्वाचा असतो. मनपा शाळा क्रमांक अठरा आनंदवली येथील शाळेत सातपूर प्रभाग समिती सदस्य मनपा Nashik दशरथ लोखंडे आणि रामलखन कला व क्रीडा मंडळ आनंदवली यांच्या वतीने तीन दिवसीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून याचाच उद्घाटन समारंभ शुक्रवारी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शाळेच्या वतीने उपस्थित प्रमुख मान्यवरांचे पुष्प आणि श्रीफल देऊन शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मैदानाचे पूजन करून या क्रीडा स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. याबाबत शाळेचे मुख्याध्यापक अनिता जाधव यांनी अधिक माहिती दिली.
ओके.
आज आमच्या मनपा शाळा क्रमांक अठरा आनंदवली येथे दशरथ भाऊंच्या सहकार्याने क्रीडा स्पर्धेची सुरुवात झाली. या क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी स्पर्धा, खो खो स्पर्धा, लंगडी स्पर्धा, त्याचप्रमाणे छोट्या मुलांसाठी धावण्याची स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा अशा स्पर्धा होणार आहे. आणि याचबरोबर दिनांक चार किंवा पाच तारखेला आमच्या शाळेमध्ये भाऊंच्या सहकार्याने स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडणार आहे.
दशरथ लोखंडे आणि रामलखन कला व क्रीडा मंडळ आनंदवली यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. शाळेच्या अनेक कार्यक्रमांना दशरथ लोखंडे यांचा मोठा हातभार लागत असून पाच फेब्रुवारीला होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलन देखील लोखंडे यांच्या सहकार्यातून होणार आहे. याबाबत माजी सातपूर प्रभाग समिती सदस्य मनपा Nashik दशरथ लोखंडे यांनी अधिक माहिती दिली.
ओके.
आज खरा अतिशय आनंद होतोय मला. रामलखन कला व क्रीडा मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून आम्ही दरवर्षी हा क्रीडा महोत्सव महोत्सव हा विषय कायम घेत असतो, क्रीडा महोत्सव कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये आम्ही लंगडी, पळी, कबड्डी, खो खो अशा स्पर्धा, अनेक स्पर्धा आम्ही घेत असतो. आणि यानंतर या यानंतर या अशा स्पर्धा आम्ही दरवर्षी घेत राहणार आहोत. आणि या या- याच्यानंतर पुढचा जो विषय आहे स्नेह संमेलन, हे पण रामलखन मंडळाच्या अध्यक्ष दशरथ लोखंडे यांच्या माध्यमातूनच होणार आहे. आणि बाकी अ, अतिशय सहकार्य मनपा शाळा क्रमांक अठरा आणि त्यांचे मुख्याध्यापक यांच्या अतिशय चांगलं सहकार्य आम्हाला लाभलं.
यावेळी या कार्यक्रमप्रसंगी भीमराव अण्णा कडलक, माणिक गायकर, शरद काळे, विशाल जाधव, अशोक काळे, बाळू मंडलिक, विलास मंडलिक, राहुल सोनवणे, विशाल जाधव, किरण मंडलिक, रामदास सोनवणे, दीपक सोनवणे, गणेश गायकवाड, मनपा शाळा क्रमांक अठराच्या शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता जाधव, कल्पना लोहारकर, सुगंधा निकुंभ, वैशाली पाटील, जनाबाई गवळी, कल्पना आहेर, वंदना ठाकरे, अर्चना गांगुर्डे, अलका शिवदे, कुंदा बच्छाव, अनिता पाटील, अमित शिंदे, कैलास गायकवाड, पी टी शिक्षक कैलास शिंदे, वैशाली रायते आदींसह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.